गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. खरं तर ज्या दिवशी म्हणजे उद्या हा व्लॉग येईल तर पौर्णिमा ही आधीच झालेली असेल, पण तरीही आज गुरुपौर्णिमा आहे आणि मी पूजा करते, तर त्यामुळे सगळ्यांना आजच गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देते. आणि मी आज रोनितला पण एक गुलाबाचं फूल आणून दिलेलं होतं त्याच्या टीचरला देण्यासाठी. आता टीचरच गुरु असतात, तर त्यामुळे मी त्याला एक गुलाबाचं फूल आणून दिलं होतं, जेणेकरून त्यालाही माहीत हवं की गुरुपौर्णिमा का साजरी केली जाते. तसं तर शाळेमध्ये शिकवलं जातं, कितपत शिकवलं जातं माहीत नाही, पण आपण त्याला सांगणं गरजेचं आहे. म्हणून मग मी त्याला सगळं सविस्तर आदल्या दिवशीच सांगितलं होतं की उद्या गुरुपौर्णिमा आहे आणि टीचरला हे फूल द्यायचं. तर मी आदल्या दिवशीच व्लॉग संपवला आणि कालचा जो व्लॉग होता तो मी संपवला. आणि रात्री पाऊस थोडासा थांबला होता, म्हणून मग मी पटकन गेले आणि फुलं घेऊन आले. तर फुलं आणि हार आणायचा होता खरं तर महाराजांसाठी, पण मला हार मिळाला नाही. त्यांच्याकडे होता पण तो जरा छोटा होता आणि तो फोटो मोठा असल्याकारणाने तो काही पूर्ण झाला नसता. तर मी हार वगैरे काही आणला नाही, फुलं मात्र आणली आणि गुलाबाचं फूल घेऊन आली, जेणेकरून रोनितला ते त्याच्या टीचरला देता येईल. तर रोनित पण छान उठून फ्रेश झाला, आंघोळ झाली आणि रोज नेहमीप्रमाणे तो रोजच्या रोज देवाला नमस्कार करतो तयारी झालं की, आणि त्यानंतर तो त्याचं दूध वगैरे फिनिश करत असतो. तर आज पण त्याने त्याची नमस्कार केला, गुरु ब्रह्मा वगैरे म्हटलं आणि तो शाळेत गेला. आणि त्यानंतर लगेच मी न बसता न टाइमपास करता लगेच पूजेला सुरुवात केली, कारण आज मला जरा डीप पूजा करून घ्यायची होती. असं काहीतरी सण असतो किंवा काहीतरी निमित्त असतं त्याच दिवशी आपली पूर्ण जी संपूर्ण पूजा असते ती होते. एरवी असं रोजच्या रोज आपण पूजा करतो, पण ती पूजा साधी असते. आपण रोज देवांना छान त्यांची आंघोळ घालून पुसून वगैरे ठेवायचं, पूजा वगैरे करायची, गंध वगैरे लावायचं, अशी रोजच्या रोजची पूजा होत असते. पण सण वगैरे असला की मग आपण संपूर्ण जी पूजा असतो डीप पूजा करत असतो. तर आज मला पूर्ण क्लीन करून घ्यायचं होतं आणि आज गुरुवार होता आणि पौर्णिमा पण होती. तर मग मी आधी उंबरठा लेपन उंबरठ्यावर हळदीचं लेपन केलं, उंबरठ्यावरची पूजा करून घेतली, स्वच्छ धुवून घेतलं. मी आधीच्या व्लॉगमध्ये पण सांगितलं आहे, जो आधीचा हळदी लेपनाचा जो व्लॉग आहे त्यामध्ये सांगितलं आहे की माझा जो उंबरठा आहे तो कडप्प्याचा आहे, लाकडी नाही आहे. पण जरी तो उंबरठा कडप्प्याचा असला तरीही मी तशीच पूजा त्याची करत असते. पुढे मागे मी नक्कीच लाकडाचं उंबरठा बनवूनच घेईल, पण जे आहे त्याची मी आता पूजा करून घेते. तर आधी स्वच्छ पाण्याने स्वच्छ उंबरठा धुवून घेतला होता. त्यानंतर त्याचं हळदीचं लेपन केलं आणि दाराच्या आजूबाजूला दोन्ही साईडला मी पावलं टाकली. खरं तर उंबरठ्याजवळ रांगोळीही काढतात, तोरण वगैरे काढतात, पण मी काढत नाही कारण ते पुसलं जातं. मी एक दोन वेळा मागे व्लॉग जेव्हा मी करत नव्हते त्याच्या आधी मी करायची, पण ती रांगोळी पुढच्या 1-2 तासातच ती पुसली जायची. आमच्या इथं लॉबी पुसायला ज्या मावशी येतात त्या जेव्हा पुसायला सुरुवात करायच्या ना, तर त्या त्यांच्या मॉपसोबत ती रांगोळीही पुसून न्यायच्या. मग मी तेव्हापासून फक्त पावलंच काढते आजूबाजूला. छान तुपाचा दिवा लावला आणि नंतर मग मी जो हा माझा कडप्पा आहे तिथं मी नेहमी रांगोळी काढत असते, तर तिथं छान अशी रांगोळी काढली. तिथं यासाठी ठेवते तर दार ओपन करताना तो प्रॉब्लेम होतो, म्हणून मग मला जरा तो लांब ठेवावा लागतो. तर आज छान असं गुरुपौर्णिमा लिहिलं होतं आणि कमळ वगैरे काढला होता, पावलंही काढले होते मी रांगोळीमध्ये. तर रांगोळी वगैरे काढून झाली, उंबरठ्यावरची पूजा झाली आणि लगेच तुळशीची पूजा करायला घेतली. तर घरातली सगळी संपूर्ण पूजा करण्याआधी बाहेरची पूजा करते आणि मग त्यानंतर देवाजवळची पूजा मी करत असते. आणि मला आज तुळशीजवळ ना रांगोळी काढायची होती. म्हणजे मला बऱ्याचदा असं वाटतं की तिथं रांगोळी काढावी तुळशीजवळ, पण जिथं मी ते तुळशी वृंदावन ठेवलं आहे ना तिथं एकदम छोटीशीच भिंत आहे ती आणि मी त्यावर ठेवलं आहे, तर त्यावर एवढी जागा नाही आहे की मी रांगोळी काढू शकते. आणि तिथे ना असं फरशी वगैरे पण नाही आहे माझ्याकडं की ती ठेवली आणि त्यावर रांगोळी काढली. तर माझ्याकडं एक फर्निचरची जी पाटी होती एक्स्ट्राची ती होती माझ्याकडं, तर म्हटलं चला आज ती ठेवूया आणि मग रांगोळी काढूया. साईडला पण मी एक पाटी लावली आहे, ती हवेसाठी लावली आहे. हवा खूप येते म्हणून मग मला तिथं ती लावून घ्यावी लागते, जेणेकरून दिवा थोड्या वेळ का असेना राहावा म्हणून. तर खाली पण आज पाटी ठेवली होती आणि स्वच्छ पूर्ण जे तुळशी असते तिला मी आजूबाजूनं धुवून घेते. त्याच्यावर धूळ बसते बऱ्यापैकी, म्हणून मग मी आजूबाजूने धुवून घेते आणि रोजच्या रोज तिथं टिक्का वगैरे लावते, त्याची पूजा वगैरे करते, तर मग मी ते स्वच्छ धुवून घेते. आणि त्यानंतर मग दिवा लावला, अगरबत्ती लावली, तुळशीला पाणी वगैरे घातलं आणि रांगोळीही काढली. फुलं आणली होती आज माझ्याकडे, फुलं पण होती, तर मग मी फुलं पण वाहिली तुळशीला आणि अशी छान अशी पूजा झाली. आणि त्यानंतर लगेच स्वामींचा फोटो होता तर तो पण पुसून घेतला. एकादशीच्या दिवशी पण मी पुसून घेतला होता, पण त्यावेळेला मी असं व्हिडिओ वगैरे काही केला नव्हता, पण म्हटलं चला आज तुमच्याबरोबर शेअर करूया म्हणून मग मी आज फोटो जो आहे पूर्ण क्लीन करून घेतला. आणि हा फोटो ना वरच्यावरच मला पुसून घ्यावा लागतो, त्याला असं ओला कापड वगैरे लावावा लागत नाही, कारण तो जो फोटो आहे ना त्याला वरतून असा काच वगैरे नाही आहे, पेंटिंग जशी असते ना तसा तो फोटो आहे, म्हणजे पेंट केल्यासारखा महाराजांचा फोटो आहे. म्हणून मग मी त्याला कोरड्या कापडानंच पुसून घेते. आणि त्यानंतर मग टिक्का वगैरे लावला. हार मिळाला नाही मला, तर मग हार नव्हता, नाही तर मी हार पण घातला असता महाराजांना. आणि त्यानंतर लगेच मग मी देवघर वगैरे क्लीन करायला घेतलं आणि आज पूर्ण संपूर्ण देवघर जे ते साफ करून घ्यायचं होतं, म्हणून मग मी संपूर्ण देव एका ताटामध्ये काढून घेतले. आणि जे खालचं कापड आहे ते मी रोजच्या रोज नाही बदलत, कारण मिस्टर पूजा करतात आणि ते 2 दिवसांनी नंतर मग ते कापड चेंज करत असतात, रोजच्या रोज करत नाही. मी जेव्हा करते तेव्हा करत असते, कारण जेव्हा पण मी पूजा करायला घेतली की संपूर्ण अशीच पूजा असते माझी. संपूर्ण देव ताटात घ्यायचे आणि एक एक देव स्वच्छ करून धुवून मग कापड चेंज करून तिथं ठेवायचं. तर संपूर्ण जे आहे ते ताटामध्ये काढून घेतले आणि आज वरचं खालचं संपूर्ण पुसून घेतलं होतं. गुरुपौर्णिमा आहे आणि हिंदू धर्मात गुरुपौर्णिमेला अधिक महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेचा दिवस हा आपल्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे आणि गुरु म्हणजे फक्त शिक्षक नाही, तर जीवनात अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारा मार्गदर्शक असतो. आणि अशा गुरूंच्या सन्मानार्थ गुरुपौर्णिमेचा हा जो दिवस आहे तो साजरा केला जातो. प्रत्येक दिवस असतो, आता फादर्स डे, मदर्स डे पण सेलिब्रेट केला जातो, टीचर्स डे असतो तो सेलिब्रेट केला जातो, लहान मुलांचा दिवस साजरा केला जातो. तसंच गुरूंचा पण दिवस आहे जो की साजरा केला जातो. आणि गुरु फक्त टीचरच नसतात, जे शाळेत आपल्याला शिकवतात तेच नसतात, तर सगळ्यात पहिला जो गुरु असतो सगळ्यांच्या जीवनामध्ये असेल, प्रत्येकाचा जो गुरु असतो तो आपली आईच असते. कारण आपली आईच आपल्याला सगळं काही शिकवत असते, लहानपणापासून ती आपल्याला शिकवते. तर जोपर्यंत आपण मोठे होऊन आपल्या संसारात लागतो तोपर्यंत ती आपल्याला सगळं शिकवत असते. तर माझी आई पण माझा पहिला गुरु आहे. खरं सांगायचं तर माझी आई तिसरी शिकलेली आहे फक्त, चौथीत ती गेली, पण त्यानंतर पूर्ण शिक्षण झालं नाही. खेडेगावात होती आणि वातावरण तसं होतं, तर त्यामुळे तिला शिकता आलं नाही. पण तिनं आम्हाला भरपूर म्हणजे शिकवलं. तिला तिसरीपर्यंत तिला वाचता थोडं थोडं तोडकं मोडकं वाचता यायचं, कमी जमायचं, पण तिनं आम्हाला जवळजवळ 8वी 7वी 8वीपर्यंत तिने आम्हाला शिकवलं आहे. आम्हाला बसवायची. लहान असताना आम्हाला तिनं बाकी तर सगळं शिकवलंच, क का की ते तर प्रत्येक आई शिकवते, पण मोठे झाल्यानंतर पण आमचे जे प्रश्न असायचे, उत्तरं असायची, ती प्रश्न उत्तर आमचे पाठ करून घ्यायची आणि ती प्रश्न विचारायची आणि आम्ही उत्तरं द्यायचो. आणि नाही आलं तर मग मार पण मिळायचा. तर म्हणजे तिला जेवढं जमलं तेवढं तिनं आम्हाला शिकवण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक गोष्ट जी असते ती आपली आई आपल्याला शिकवत असते, चांगलं वाईट, काय योग्य आहे काय अयोग्य आहे, तर ते तिनं आम्हाला शिकवलं.
आणि इथे आधी पूर्ण देवघर जे होतं मी आधी कापडानं स्वच्छ पुसून घेतलेलं आहे, क्लीन करून घेतलं आहे. आणि पूजा करण्याची सुरुवात करण्याआधी मी आधी देवाला दिवा लावून घेतला आहे. की दिवा लावतात असं म्हणतात की दिवा लावल्यानंतर आपण जी पूजा करतो त्याच्यासाठी साक्ष असते दिवा. तर म्हणून आधी सगळ्यात पहिले पूजा करताना नेहमी दिवा लावून घ्यावा. तर मी आधी दिवा लावून घेतला आहे आणि लगेच जे देव आहेत ते स्वच्छ धुवून घेतले. जे असे देव आहेत की ज्यांना मला घासता येणार नाही, त्यांना स्वच्छ असं धुता येणार नाही, म्हणजे घासले जात नाही, ते मी देव सगळ्यात आधी धुवून ठेवून दिले. जसे की फोटो असतात, फोटोंना आपल्याला फक्त एका कापडानं पुसून घ्यायचे असतात. तर मी फोटो वगैरे सगळं ठेवून दिले आणि त्यांना पूजा करून घेतली, टिक्का वगैरे लावला. आणि त्यानंतर मग विठ्ठल रुक्माईची जी मूर्ती आहे ती पण तिला असं घासता वगैरे येत नाही किंवा तिला फक्त पाण्याने मी स्वच्छ धुवून घेते, तर ती स्वच्छ धुवून घेतली आणि तिला ठेवले. आणि मग नंतर मी बाकी जे सगळे पितळाचे जे देव आहेत ते स्वच्छ धुवून घेत होती, घासून घेत होती. काय होतं, 15 दिवस झाले ना की ते देव आपोआप असे काळपट दिसायला लागतात आणि चांदीचे देव तर दिसतातच दिसतात. आणि माझ्याकडं जे अन्नपूर्णा आहे, बाळकृष्ण आहे, ते थोड्या दिवसात, थोड्या दिवसात काय 3-4 दिवसातच असं काळपटपणा दिसायला लागतो. तर म्हणून मग मी आज पूर्ण घासून घेत होती. आहे वेळ आहे, शांतता आहे आणि छान निमित्त पण आहे, तर म्हटलं चला आज पूर्ण घासून पुसूनच देवांची पूजा करून घेऊ. मला पूजा वगैरे करायला ना फार लहानपणापासून आवड आहे आणि मी करायचे. आमच्या घराजवळ स्वामी समर्थांचं केंद्र होतं, मंदिर होतं आणि मी पाचवीला जेव्हा होते तेव्हापासून स्वामी समर्थांची पूजा करायला सुरुवात केली आहे. घराजवळ मंदिर असल्याकारणाने नेहमी तिथं सकाळची आरती, संध्याकाळची आरती व्हायची आणि मी त्या मंदिरात जायचे. खूप छान वाटायचं. आणि खरं लहान होते ना त्यावेळेला पूजेपेक्षा किंवा बाकी गोष्टींपेक्षा ना मी प्रसाद घेण्यासाठी पहिले जायचे. तिथं आरती झाल्यानंतर जो प्रसाद मिळायचा ना त्यासाठी मी आधी मंदिरात जायचे आणि नंतर नंतर मग हळूहळू आवड निर्माण झाली आणि मग पूजा करायची सुरुवात केली. त्यानंतर मी फार लहान वयापासूनच पारायण करायला सुरुवात केली, पूजा करायला सुरुवात केली. आरती पण मी केली आहे लग्नाआधी. मी मंदिरात जी आरती व्हायची सकाळ संध्याकाळ तिथे पण आरती करायची. म्हणजे ही स्वामी समर्थांची पूजा जी आहे मी फार आधीपासून करते. तर सगळ्या देवांची पूजा मी आधी करून घेतली होती आणि नंतर मग स्वामींना मी अभिषेक वगैरे केला, पूजा वगैरे केली. गुरुपौर्णिमा आहे आणि मी फार आधीपासून स्वामी समर्थांनाच गुरु मानते. तर मग त्यांना पण आजपासूनच मी परत गुरु मानणार आहे. दरवर्षी अशीच पूजा करते आणि स्वामी समर्थांची पूजा करून त्यांना आपला गुरु मानत असते. तर आज पण अभिषेक घालून त्यांची पूजा वगैरे केली.
आधी मी नेहमी मंदिरात जायचे. लग्नाच्या आधी मी नेहमी मंदिरात जायचे आणि मंदिरात गुरुपौर्णिमेच्या दिवशी तिथं पूजा करायचे. प्रत्येकजण ज्याला आपला गुरु करून घ्यायचं आहे स्वामींना, महाराजांना, तर तिथं बसून त्यांची अशी पूजा करून त्यांना आपल्या गुरु मानायचे. तर त्यानंतर ना असं मंदिरात इथे पुण्यामध्ये तरी मंदिरामध्ये असं काही नसतं की गुरुपद घेण्यासाठी तिथं पूजा वगैरे केली जाते, असं नाही आहे. आमच्या इथे शिरपूरला नेहमी व्हायचं. तर इथे मी घरच्या घरी आपली पूजा करते आणि गुरु मानत असते. तर पूर्ण देवांना आज छान असं फुलांनी सजवलेलं आहे, फुलं ठेवलीत, गुलाबाची पण फुलं होती, झेंडूची होती, सगळी फुलं होती आणि मी आज सगळी फुलं आज छान ठेवली रचून. फुलं वाहून टिक्का लावून घेतला आणि आरती लावली. धूप जी होती त्यामध्येच मी कपूर टाकला होता आणि कपूर लावूनच त्यामध्ये मी आरती वगैरे केली होती. तुपाचा दिवा लावला होता. तेलाची जी आहे समई लावत असते मी रोजच्या रोज, ती सकाळ संध्याकाळ असते, पण तुपाचा दिवा जो असतो तो सकाळी लावते आरती करताना. आणि नेहमी रोजच्या रोज जी आरती आपण करतो ती संपूर्ण घरात दाखवली पाहिजे. मी नेहमी संपूर्ण घरात ही आरती दाखवत असते. स्वामी समर्थां महाराजांच्या फोटोला पण आरती दाखवत असते आणि त्यानंतर मग पूजा जी आहे आपली पूर्ण होत असते. पूजा वगैरे झाली आहे. पूजा करून झाल्यानंतर आरती वगैरे झाली आणि त्यानंतर मग मी चहा करायला घेतला. सकाळी मी चहा वगैरे केला नव्हता कारण रोणीत गेला आणि रोणीत गेल्यानंतर लगेच आंघोळ करून मी माझी पूजा करायला घेतली. आणि छोले पण भिजवायला घातले होते, तर आज छोल्यांची भाजी करायची होती. तर मी चहा वगैरे केला, चहा वगैरे पिला आणि म्हटलं आता स्वयंपाक करू. पण मिस्टर म्हटले की आज मी ऑफिसला जाणार आहे. खरं तर त्यांचा आज घरूनच होता दिवस, आज घरूनच ऑफिस होतं त्यांचं, पण ते म्हटले नाही मला आज जावं लागणार आहे, मीटिंग आहे. तर मग मी म्हटलं छोले वगैरे भिजवलेत आणि मंदिरात पण जायचं आहे, कारण मंदिर जवळ नाही आहे की मी एकटी जाऊन मंदिरात दर्शन वगैरे करून येईल, तर मंदिर जवळ नाही आहे. मग मिस्टर म्हटले की आपण आत्ताच जाऊन येऊ, सकाळी सकाळीच दर्शन करून येऊ, संध्याकाळी मग मी ऑफिसला राहील तर मग जाणं होणार नाही. म्हणून मग तसेच निघाले. पूजा वगैरे झाली, चहा वगैरे पिली आणि सगळं तसंच सोडलं आणि लगेच मंदिरात आले. तर स्वामी समर्थांचं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे आणि लाईन लागली होती, मेन म्हणजे गर्दी होती, नंबर लागलेले होते, पण पटापट असं दर्शन आणि दर्शन खूप छान झालं. आणि महाराजांना वाहण्यासाठी श्रीफळ घेतलं, फुलं होती, अगरबत्ती, खडी साखरेचा प्रसाद. प्रत्येक स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये हा असाच मिळत असतं नारळ असतं, अगरबत्ती, साखर आणि मी ती पूजा वगैरे घेतली आणि मंदिर. आणि हे एकच मंदिर असं आहे की जिथं स्वामींची मूर्ती आहे, फोटो नाही आहे. एरवी प्रत्येक मंदिरामध्ये ना स्वामी महाराजांचा मोठा फोटो असतो आणि त्याच्या आजूबाजूला बाकीची फोटो असतात, कुलदेवतेचा, दत्ताचा, असे आजूबाजूला फोटो असतात. तर इथं ना मूर्ती आहे, तर खूप छान असं दर्शन झालं आणि जवळून झालं. नेहमी असं कुंपण केलेलं असताना आपल्याला फोटो वगैरे किंवा मूर्तीला हात लावता येत नाही, पण इथे जवळनं दर्शन झालं. त्यानंतर तिथे आम्हाला खडी साखर शिऱ्याचा प्रसादही मिळाला. तो बसून आम्ही तिथं प्रसाद पण खाल्ला आणि त्यानंतर मग मी तिथे आसन होते तर ते आसन घेतले. मग मंदिरासाठी म्हटलं नवीन आसन घ्यावी, तर ती आसन पण घेतली. मिस्टरांनी केळी घेतली खाण्यासाठी, त्यांना ऑफिसला जायचं होतं, तर मग ते म्हटले की केळी घेतो. आणि तिकडनं जाताना मी म्हटलं आलोच आहे बाहेर तर आपण हार घेऊन जाऊ महाराजांसाठी, हार पाहिजे महाराजांना. तर म्हटलं आज गुरुपौर्णिमा आहे आणि त्यांना हार नसणार तर कसं वाटेल. आणि त्यानंतर मी विड्याचं पानही घेतलं, कारण महाराजांना विड्याचं पान आवडतं. प्रत्येक नैवेद्यामध्ये विड्याचं पान हे असतंच, तर म्हटलं विड्याचं पानही नेऊया. घरी आले, महाराजांना छान हार घातला, विड्याचं पान ठेवलं. मला माहीत नाही की मी स्वयंपाक करणार नाही करणार, तर म्हटलं चला आधी विड्याचं पान ठेवून देऊ. आणि त्यानंतर मिस्टर म्हटले की मी ऑफिसला जातो. म्हटलं एवढे छोले वगैरे भिजवले तर घाई करू नका, मी स्वयंपाक करते, एक अर्धा पाऊण तास द्या मला, मी पटकन स्वयंपाक करते. तर मी एका बाजूला कुकरला छोले लावून दिले होते शिजवायला आणि इकडं मसाला करायला घेतला होता आणि मसाला परतून घेतला पटकन. तोपर्यंत छोले जे होते ते छान शिजून झाले होते, मसाला पूर्ण परतून झाला तोपर्यंत. आणि लगेच कढईमध्ये ओतून भाजी करून घेतली. खरं तर आजचा बेत ना खूप छान असा होता. मी आज शिरा बनवणार होते, छोले बनवणार होते आणि पुऱ्या तळून घेणार होते, तर असं सगळं करणार होते. पण मिस्टरांनी सगळं <laughs> असं फ्लॉप झालं, कारण त्यांना जायचं होतं ऑफिसला आणि फक्त आम्ही रोनित आणि मीच घरी राहिलो असतो तर मग ते छानही वाटलं नसतं, मिस्टर नाही आहेत ना आपण असं असो. तर म्हणून मग मी इथे पटकन छोले जे भिजवले होते तर छोल्यांची भाजी करून घेतली. पुऱ्या वगैरे काही करण्याचा वेळच मिळाला नाही, कारण त्यांना ऑफिसला जायचं होतं, वेळ नव्हता. भात लावला एका बाजूला आणि तेवढाच नैवेद्य मी आज देवाला दिला होता. म्हटलं असो. तर भाजी, भात आणि गुलाबजाम जे बनवले होते ते असा नैवेद्य मी आज देवाला दिला होता. तर आजचा जो व्हिडिओ आहे गुरुपौर्णिमेचा तो तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.